आयुष्यात जर तुम्हाला काही गोष्टी मिळवायच्या असतील तर खाली दिलेल्या या गोष्टी लक्षामध्ये घ्या. कोणाच्याही मागे मागे पळू नका. बऱ्याच वेळा तुमच्या आयुष्यामध्ये अशी वेळही येत असेल जेव्हा कोणतीही व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल आणि तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असेल, पण नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला आज मागे खेचत आहे अशी व्यक्ती उद्या कोणत्याच लायकीची राहणार नाही. तुमच्याबद्दल वाईट तेच बोलतात जे तुमची बरोबरी करू शकत नाही. प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतलं तर रडत राहतात. जो जसा आहे त्याच्याबरोबर तसंच वागायला शिका. नेहमी लक्षात ठेवा, वाईट तोच बनतो जो आधी चांगला बनून तुटलेला असतो. तुमच्या त्रासाचे कारण दुसऱ्यांना मानलं तर तुमचे त्रास कधीही कमी होणार नाही. पिक्चरसारखंच तर आयुष्य आहे, थोड्या थोड्या वेळाने सीन बदलत राहतो. जे स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात ते नेहमीच ध्येयापर्यंत पोहोचतात. आयुष्याने शिकवले एकटेच जगायला, पण माहीत नाही का मन प्रत्येक वेळी लोकांच्या बोलण्यामध्ये येते. सफलता चेहरा पाहून मिळत नाही तर सफलता मेहनत करून मिळते. इच्छा ही नाही की कोणी कौतुक करावे, पण प्रयत्न हा आहे की कोणी वाईट म्हणू नये. आयुष्यामध्ये सगळेच लोक मित्र आणि नातेवाईक बनून येत नाही. काही लोक धडा बनून सुद्धा येतात. प्रत्येकाने वापर करून घेतला तुमचा आणि तुम्हाला वाटलं होतं की लोकांना तुम्ही आवडता. लोक तुम्हाला धोका देत राहतील जोपर्यंत तुम्ही त्यांना संधी देत राहताल. स्वतःच्या प्रगतीसाठी इतका वेळ द्या की दुसऱ्यांबद्दल वाईट बोलण्यासाठी वेळच मिळणार नाही. आयुष्यामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर आधी तुम्हाला त्यांना विसरावं लागेल जे लोक तुम्हाला विसरले. बऱ्याच वेळा लोक महान बनण्याच्या नादात माणूसपण विसरतात. प्रेम नेहमी माफी मागणे पसंत करतं आणि अहंकार नेहमी माफी ऐकणं पसंत करतं. बऱ्याच वेळा ऐकून घेणाऱ्या व्यक्तीला लोक मूर्ख समजतात, पण लक्षात ठेवा, गोष्ट संस्कारांची असते. जी व्यक्ती ऐकून घेऊ शकते ती कोणालाही ऐकूही शकते. थकून बसलो आहे, हरून नाही. खेळ हातातून निसटला आहे, आयुष्य नाही. तुम्हाला त्या वाक्याबद्दल माहीत आहे का ज्याला तुम्ही आनंदामध्ये वाचले तर दुःखी होतात आणि दुःखामध्ये वाचले तर आनंदी होतात. ते वाक्य आहे, ही वेळसुद्धा निघून जाईल. जेव्हा तुम्ही तुमचे सुखाचे दिवस येतात तेव्हा तुम्ही हे वाक्य ऐकलं तर तुम्हाला वाटते की ही वेळसुद्धा, हा क्षणसुद्धा निघून जाईल. जेव्हा तुम्ही हे वाक्य दुःखामध्ये वाचता तेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की माझी ही वेळसुद्धा निघून जाईल. मला माहीत नाही की माझ्या आयुष्याची स्टोरी काय असेल, पण त्यामध्ये हे कधीही लिहिलं नसेल की मी हार मानली. जर आयुष्यामध्ये तुम्हाला काही मिळवायचं असेल तर अशा ठिकाणी पोहोचा जिथे लोक तुम्हाला फेसबुकवर नाही तर गुगलवर शोधतील. जगाला आपल्या संस्कारांमुळे जिंकता येते, अहंकारामुळे नाही. आयुष्यामध्ये संपण्यासारखं काहीही नसतं. नेहमी एक नवीन सुरुवात तुमची वाट पाहत असते. जर तुमच्याजवळ जे आहे त्याने तुम्ही समाधानी आहे तर विश्वास ठेवा, तुम्ही खूप श्रीमंत आहे. कोणाच्याही चांगुलपणाचा काही फायदा घेऊ नका, तो वाईट बनण्यासाठी प्रवृत्त होईल. मानलं की कोणावरही खूप जास्त वेळ नाराज राहू नये, पण जर समोरच्याला तुमची गरजच नसेल तर नातं निभवण्याचा काय फायदा फायदा आहे? काही अपमान असे असतात जे मनावर छापतात आणि त्यामुळेच इतिहास रचतो. चुकीचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतात, पण ते योग्य धडा देऊन जातात. खरं म्हणतात लोक, बायकांजवळ डोकं नसतं, त्यामुळे त्या प्रत्येक नातं निभावतात स्वार्थाशिवाय. नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही खरंच तुमच्या अडचणींना फक्त अडचणी समजत असाल तर तुमच्या अडचणी कधीही संपणार नाही. आणि जर तुम्ही त्या अडचणींना एक संधी समजलात तर त्या अडचणी त्याच वेळी संपतात, कारण तुमच्यामध्ये अडचणीबरोबर लढण्याची हिंमत आलेली असते. स्वतःला कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीही बिखरू देऊ नका. लोक तुटलेल्या घराच्या विटासुद्धा घेऊन जातात. चेहरा कितीही सुंदर असला तरीही तुमचं बोलणं कडू असेल तर लोक तुमच्यापासून लांबच जाणार, कारण तुमच्या बोलण्याची सुंदरता तुमच्या चेहऱ्याच्या सुंदरतेपेक्षा खूप जास्त मोठी आहे. किती आश्चर्यचकित आहे ना? चौऱ्याऐंशी लाख प्राण्यांमध्ये फक्त माणूसच पैसा कमवू शकतो. इतर प्राणी उपाशी राहत नाहीत आणि माणसाचे कधीही पोट भरत नाही. आपण काय आहे हे फक्त आपल्याला माहीत असते. लोक आपल्याबद्दल फक्त अंदाज लावू शकतात. ज्याप्रमाणे लोक मेलेल्या व्यक्तीला खांदा देणे पुण्याचे काम समजतात, बरं झालं असतं. याप्रमाणेच जिवंत माणसाला आधार देणे पुण्याचे काम समजले असते तर आयुष्य सोपं झालं असतं. डोकं तर सगळ्यांजवळ असतं. आता चालाकी करायची की प्रामाणिकपणा हे संस्कारांवर अवलंबून असतं. वाईट वेळ दुःख देत नाही, वाईट वेळेमध्ये साथ सोडणारे दुःख देतात. स्वप्न पूर्ण करण्यासाठी आधी स्वप्न पाहावी लागतात. भरोसा करा, पण कोणाच्याही भरोशावर राहू नका. कोणी कितीही खोटं आणि कपटी असलं तुमच्याबरोबर तरीही तुम्ही खरे बनून राहा, कारण कोणालाही आजारी पाहून स्वतःला आजारी बनवून घेणं समजदारी नाही, मूर्खपणा आहे. स्वप्न आणि ध्येयांमध्ये एकच अंतर आहे. स्वप्नांसाठी बिना मेहनतीची झोप पाहिजे आणि ध्येयासाठी बिना झोपेची मेहनत पाहिजे. ज्या लोकांकडून आपण सगळ्यात जास्त अपेक्षा करतो तेच लोक आपल्या आयुष्यामध्ये तमाशा करतात. काही पानं फाटली काय पुस्तकाची, लोकां लोकांनी समजलं माणूस संपला. माझ्या शांततेला घमेंड समजू नका. काही गोष्टी अशा घडल्या आहे की बोलण्याची इच्छा नाही. भांडणावर विजय मिळवण्यासाठी मौन राहण्यापेक्षा जास्त चांगले कोणतेही अस्त्र नाही. मी ही गोष्ट कधीही विसरू शकत नाही की लोकांनी मला माझ्या वाईट वेळेमध्ये एकटं सोडलं होतं. तुम्हाला जर हे विचार आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.